जायचं का नाही? मग सगळ्यांनी थांबा दोन मिनिटं फक्त.
सर्व शेतकरी बंधूंना माऊली शेठ आणि सर्व संचालकांनी विनंती केली, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. खरं तर दोन हजार दहा सालापासून रघुनाथ लेंडे संजय काळेला विरोध करतोय. पंधरा साली आशाताई आणि सर्व तालुक्यांनी मदत केली, सभापती झालो, पैशावरती माझा पद घालवला. अक्षरशः दुसरा रघुनाथ लेंडेच्या कोणी जागेवर असता तर आत्महत्या केली असती. या ठिकाणी मी राहिलोय. मला आनंद ह्या गोष्टीचा आहे का रघुनाथ लेंडेंनी संजय काळेच्या विरोधात जो दोन हजार दहा साली लढा पुकारला, तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला, एवढा सगळा मॉब आपण आलो. संजय काळे एक दिवस घरी गेल्याशिवाय राहणार नाही. माजी सभापती एकदम म्हणतात की एका हिरेच्या पोटी ही गारगोटी जन्माला आली आणि हे तालुक्याला पाहायला लागतंय. प्रत्येक गोष्टीमध्ये पाच लाख घे, दोन लाख घे, दहा लाख घे. हा सभापती आयुष्यामध्ये कुठं मार्केटमध्ये आला, कोणाला कधी माहिती विचारली, कोणाला काही सुखदुःख विचारलं का, बाजार भाव आहे का विचारलं का? या सभापतीला पदावरून घालवण्यासाठी, हे संचालक मंडळ बरखास्त करण्यासाठी, या एआरला ह्या बळावरून घालवण्यासाठी, डीडीआरला बळावरून घालवण्यासाठी, पणन संचालकाची बदली करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, सर्व नेत्यांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि ही मार्केट कमिटी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या ताब्यात आणली पाहिजे. सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहिला. पुन्हा एकदा तुमचं सगळ्याचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी ऐका, ऐका, गडबड करू नका. या ठिकाणी तहसीलदार साहेब निवेदन स्वीकारतात आहे. त्यानंतर आपल्याला टाळे ठोकायला जायचे, टाळे. पर चला या तहसीलदार साहेब या ठिकाणी बोलते.
तहसीलदार साहेब, आम्ही निवेदनाच्या मागण्या केल्या. या मार्केट कमिटीने बारा एकच्या खाली जी काही मंजुरी दिली त्याची फेर चौकशी झाली पाहिजे. ज्या यांनी हा चुकीचा दाखला दिला, आमच्याकडे टाउन प्लॅनिंग आहे त्या करतं त्याच्यावर ऐका ऐका तहसीलदार साहेब, खरं तर हा मुद्दा ऐका हो जरा, ऐका जरा, ऐका तहसीलदार साहेब, मी काय सांगतो ऐका. हे निवेदन आमचं जरी सहकार खात्यावर डीडीआर पणन संचालक असेल तरी जमिनीचा खरेदी व्यवहार झाला आहे, तो रद्द झाला पाहिजे. सगळ्यांना सूचना द्या, ह्या खरेदी व्यवहाराला तहसीलदार का प्रांताकडे त्याची चौकशी झाली पाहिजे. ज्या तलाट्याकडे हे नोंद दिलं गेले त्या तलाट्याला त्याला स्टे द्यायला सांगा तुम्ही प्रांताला किंवा कोणाला, आणि डीडीआर असेल, पणन संचालक असेल यांची बदली झाली पाहिजे. भविष्यामध्ये हा खरेदी व्यवहार रद्द करावा लागेल. हे जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. आणि जर तुम्ही याच्यामध्ये ऍडजस्टमेंट केली तर सर्व शेतकरी तुमच्या ऑफिसवर सुद्धा आंदोलन करतील, एवढं लक्षात ठेवा आणि आपण विश्वास ठेवा. धन्यवाद.
आज आज या ठिकाणी सर्व जुन्नर तालुक्यातील शेतकरी बंधू तसेच सर्व तालुक्यातील पदाधिकारी यांनी जे कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो एक खरेदीचा व्यवहार झालेला आहे त्याच्या अनुषंगाने जे व त्याच्यामध्ये जे अनियमितता असेल किंवा त्याच्यामध्ये ज्या त्रुटी असतील आणि ते जो विरोध असेल तो लोकभावना आज मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडली. तसंच त्या अनुषंगाने यांनी मला निवेदन दिलेलं आहे. हे सदरचं निवेदन या ठिकाणी मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जो कारभार पाहतो किंवा त्याच्यामध्ये ज्या परवानगीच्या ज्या सर्व प्रक्रिया पूर्ण होते ते आपलं पणन संचालन पणन संचालनाचे जे आपले मंत्री महोदय आहेत तसेच सहकार मंत्री आहेत त्या दोन्ही ठिकाणी आम्ही हे निवेदन शासनाकडे आम्ही आमच्या माध्यमातून पाठवत आहोत. तसेच आता आपण ज्या पद्धतीने सांगितले की या नोंदींच्या बाबतीत आपले जे आक्षेप आपण नोंदवलेले आहेत त्या आक्षेपांची पण तपासणी करून त्याच्या अनुषंगाने त्याच्या अनुषंगाने जे काही आम्हाला ज्या हरकती येतील त्या सर्व हरकती आम्ही तपासून त्याच्या अनुषंगाने आमच्या जमीन नोंदणी अधिनियमाच्या अनुषंगाने जे काही कायदेशीर तरतुदी आहेत त्याच्याप्रमाणे आम्ही निश्चित कारवाई करू या ठिकाणी आश्वासित करतो.
यानंतर सगळ्यांनी बाजार समितीच्या ऑफिसला टाळा ठोकायला त्या ठिकाणी जायचं आहे. चला सगळी मंडळी, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री त्यांचं करायचं काय?
उद्याला बाजार समितीने त्यांच्या मीटिंगमध्ये या जमिनीचं नियमित करण्यासाठी ठराव घेतलेला आहे. संचालक आपले पाच जण विरोध करतीलच, परंतु उद्या ज्यांना शक्य असेल त्या सर्व शेतकऱ्यांनी त्या बाजार समितीवर खाली येऊन थांबलं पाहिजे आणि तो ठराव त्यांना घेता नाही आला पाहिजे, असं दबाव आपला झाला पाहिजे. याच्यासाठी शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं.
हो चला, आले का नेते? चला ना.
जाऊ द्या.
नाही नाही, त्या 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 गेटला नाही.
आम्ही बाजार समिती संचालक आहोत ना.
हा, मग आम्हाला आज जाऊ द्या, आम्हाला आज जाऊ द्या. हे बघा पब्लिक आणि तुम्ही, आम्ही सगळं तोडून टाकू. सगळ्यांना जाऊ द्या. नाही नाही, सगळ्यांना ताई लावला, ताई जाऊ द्या ते.
चला, ये वळा.
पुढे ठोकू ना त्याला, काय सगळीकडेच ठोकू.
हो या लोक शेठ, चला बाहेर, अहो, या बाहेर तुम्ही. हो घ्या, हो घ्या.
संजय काळेने केला घोटाळा,
संजय काळे केला घोटाळा,
संजय काळेने केला घोटाळा.
लावा नीट.
काळ्याने केला घोटाळा, आता लावा टाळा. काळ्याने केला घोटाळा, काळ्याने केला घोटाळा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. गली गली में शोर है, संजय काळे चोर है. गली गली में शोर है, संजय काळे चोर है.
याची जबाबदारी पोलिसांची. जर टाळा तुटला तर शेतकरी
नाही तुटणार, तुमच्या सोबत आहे आम्ही, नाही तुटणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.